नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच एकोणतीस एप्रिलला श्री दरगोबा यात्रेनिमित्त मौजे पारे येथे भैरोबा केसरी हे भव्य दिव्य ओपनचे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया मौजे पारे मैदानातील नामवंत नंदींचे अंदाजित पैरे. आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर उद्या पारेगावच्या आदत किंग नांद्यासोबत पाहणार आहे. ज्या जोडीने घाटावरती सर्वांचेच मन जिंकले असे छत्रपती संभाजीनगरची ए वन जोडी म्हणजेच देवा व लखन या पारे मैदानात एकत्र पळताना दिसणार आहेत. द्वारलीचा हरण्या सहाशे बावीस व मांगडे तात्यांचा सप्त हिंदकेसरी सुंदर या पारेगाव मैदानासाठी एकत्र पळताना दिसू शकतात. पिस्टन बावीस अकरा व पिंटू शेट मडक वडकी यांचा सुंदर उर्फ कॉकटेल या मोजेपारे मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकतात. जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर व समीर भैया इस्लामपूर यांचा माणिकराव एकत्र पळताना दिसू शकतात. शिरसवाडीकरांची रायफल व एम एम नानांचा राजा या मोजेपारे मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकतात. वाईकरांचा रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी व कळंबीचा शंभू या मोजेपारे मैदानात एकत्र पळताना दिसू शकतात. आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर एक हजार एक व घरणिकीचा राजा या मोजेपारे मैदानामध्ये एकत्र पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.